संदर्भात मी live आली आहे. तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघता आहात ना? जर आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता सगळ्यावर. आज मी बोलणार आहे शब्द या विषयांवर. तर आपल्या आयुष्यात शब्द किती महत्त्वाचे असतात, वर्ड्स, पॉवर ऑफ वर्ड्स. तर हे शब्द आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरतो. जसं की आपण इतरांशी बोलताना शब्द वापरतो, आपण लिहितानाही शब्द वापरतो, आपण कोणाशी काही पर्टिक्युलर बोलायचं असेल तर शब्द असतात, गाणी शब्दांमध्ये असतात. जगामध्ये सगळंच शब्दांनीच बनलेलं आहे, कारण बोलणंच शब्दांनी सुरू होतं. सो या शब्दाचं महत्त्व खूप जास्त आहे. आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, सकारात्मक व नकारात्मक असे दोन भाग पडतात या शब्दांचे. तर दोन्हीही शब्दांचा आपल्या आयुष्यावर कळत नकळत परिणाम घडत असतो, कारण ते शब्द आपण बोलत असतो. तर या शब्दांची पॉवर खूप खूप मोठी आहे. तर आता सकारात्मक शब्द म्हणलं तर ह्याचा एक प्रयोग केला होता डॉक्टर मसारू इमोटो यांनी, जापनीज शास्त्रज्ञ आहे ते. त्यांनी पाण्यावर प्रयोग करून बघितला, ज्यामध्ये त्यांना असं आढळून आलं की जिथे पॉझिटिव्ह शब्द लिहिले आहेत तिथे खूप सुंदर डिझाईन निर्माण झाले आहेत आणि जिकडे निगेटिव्ह शब्द लिहिले आहेत तिकडे खूप घाणेरड्या अशा पद्धतीच्या डिझाईन निर्माण झाल्या होत्या. सो जेव्हा केव्हा तुम्हाला जमलं तर पॉझिटिव्ह शब्द वापरायला सुरुवात करा. म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये कायम सकारात्मकता यावी असं ज्यांना कुणाला वाटत असेल त्यांनी सकारात्मक शब्द वापरायचे. त्या सकारात्मक शब्द वापरण्यामुळे तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बदल घडून येतो व तुम्ही जे बोलता ते व्हायला सुरुवात होते. तेच नकारात्मक शब्दांच्या बाबतीत काय होतं, तर आपल्याला नको असलेल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. सो शब्द हेच खूप महत्त्वाचे आहेत आपल्या आयुष्यात. सो ते जपून वापरले तर त्याचा उपयोग खूप छान होऊ शकतो. आणि माइंड प्रोग्रामिंग करताना सुद्धा आम्ही अशाच प्रकारचे शब्द वापरतो. म्हणजे काय, तर मी खूप आर निरोगी आहे, मी आल्हाददायक आहे, मी आनंदी राहते, माझं वजन एवढं एवढं आहे, ही ॲफर्मेशन्स आहेत. ही आपण सकारात्मक शब्दांनी बनवली तर ती तशीच्या तशी आपल्या आयुष्यात खरी होतात. सो मला सांगायचं असं आहे की शब्दांचा उपयोग आपल्या आयुष्यात केल्यामुळे, आपल्याला पॉझिटिव्ह शब्दांचा उपयोग केल्यामुळे आपलं आयुष्य खूप छान पद्धतीमध्ये पुढे जाऊ शकतं.
तर ह्या संदर्भातच माझं सेशन असतं. नकारात्मकता घालून घालवण्यासाठी आपण सकारात्मक शब्द वापरून कसं काय आपलं आयुष्य बदलू शकतो, आणि तेही रोजच्या पाच मिनिटाच्या प्रयत्नांमुळे. पाच मिनिटं हे खूप छोटी छोटा वेळ आहे बेसिकली, फक्त तो तुम्हाला काढावा लागतो. पण तुम्ही तुमचं आयुष्य ताणविरहित, रोगमुक्त, डेप्ट म्हणजे लोन विरहित अशा पद्धतीमध्ये लीड करू शकता. आणि हे सगळं निघून गेल्यानंतर आयुष्यात उरतो फक्त आनंद. त्या आनंदी जगणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे जेव्हा आपल्याला रिअलायझेशन होतं तेव्हा या गोष्टी आपल्याला सुचू लागतात. तर तुम्हाला जर हे अनुभवायचं असेल तर माझं सेशन आहे उद्या सकाळी आठ वाजता. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते नक्की जॉईन करू शकता. तर हे फ्री सेशन असतं, तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तिथे नक्की जॉईन करा. धन्यवाद.